नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lokseva Academy मध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. मी आप्पा हातनुरे. आज आपण combine book revision batch बद्दल या ठिकाणी बोलणार आहोत. पहिल्या ज्या तीन बॅचेस आहेत, बुक रिव्हिजन बॅच नंबर एक, दोन, तीन, त्या तिन्ही बॅचला ज्या गट ब साठी आपण घेतलेत त्या तिन्ही बॅचला तुम्ही उत्तुंग प्रतिसाद दिलाय, त्याबद्दल महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांचा मी मनापासून आभार मानतो. आणि मित्रांनो लक्षात घ्या, ही चौथी बॅच आणि तुम्ही सर्वांनी सांगितल्यामुळं गट क साठी जी चार मे दोन हजार पंचवीस रोजी परीक्षा आहे त्यासाठी ही आपण batch number four book revision batch म्हणजे कुठली combine book revision बॅच ही आपण सुरू केलेली आहे. ओके, आणि या बॅचचा मागच्या गट बच्या विद्यार्थ्यांना <clears throat> विद्यार्थी मला सांगतात की जे काय आपण जीएसचं पासष्ट क्वेश्चनचं म्हणजे पासष्ट प्रश्नांचं घेतलेलं आहे, त्या पासष्ट प्रश्नापैकी सर त्रेपन्न ते चौपन्न प्रश्न तुम्ही ज्या ठिकाणी असं सांगितलात, बऱ्याच ठिकाणी असं घडलं सर की ज्या ठिकाणी तुम्ही सांगितलात की सर आता कर वसुलाच्या समित्या आहेत, कर समित्या, त्या कर समित्यामध्ये अनेक समित्या आहेत, त्यामध्ये तुम्ही काय सांगितलात विजय केळकर किंवा राजा चल्लय्या कमिटी, त्या या दोन्हीपैकी एकावर प्रश्न येतो सर, आणि तिथं तसंच झालं सर. असे बरेच प्रश्न आहेत की ज्या ठिकाणी उदाहरणार्थ कामगार हितवर्धक सभा असेल, अशा बरेच जी काय प्रश्न आहेत इतिहासाचे असतील किंवा मग पॉलिटीचे असतील किंवा इकॉनॉमिक्सचे असतील, तुम्ही सांगितल्याप्रमाणे प्रश्न आलेले आहेत सर. आणि ज्या ठिकाणी क्वेश्चन येतो असं सांगितलेलं आहे त्याच ठिकाणी प्रश्न आलेला आहे. म्हणून आमची इच्छा आहे की गट क साठी अशीच बॅच तुम्ही रिव्हिजन बॅच रेकॉर्डेड का होईना ते उपलब्ध करून द्या. पण या बॅचमध्ये अजून ॲडिशनल काय गोष्टी मिळणार आहेत तुम्हाला ते सांगतो मित्रांनो. या combine book revision जे चौथ्या नंबरची बॅच आहे ती बघा, बाकी काही करत बसू नका पोरं, तुम्हाला सरळ स्पष्ट सांगतो, हिस्ट्री असेल, जॉग्रफी असेल, पॉलिटी असेल, इकॉनॉमिक्स असेल, सायन्स असेल, या रिव्हिजन बॅचमध्ये जे काय होतंय त्याच्या पलीकडे एकही शब्द करण्याची गरज नाही. त्याच्या पलीकडे काहीच करू नका, तुम्हाला करायचं नाही एक्स्ट्रा बाकी. मग काय तुम्ही मॅथ रिझनिंगसाठी किंवा करंटसाठी करत बसा, पण या विषयांसाठी जर बाकी काय वाचत बसलात तर मार्क येत नाहीत. आता तुम्ही गटबला अनुभव घेतला असणार आहे आणि गटबला जी विद्यार्थी रिव्हिजन बॅच केले असतील किंवा combine बुक वाचले असतील, आता तुम्हीच सांगता रे मला की सर एटी ते नाईन्टी पर्सेंट महाराष्ट्रातील टेबलावर तुमचं combine पुस्तक आहे, तुम्ही सांगता, मी मग त्याचा मोठेपणा करत नाही, तुम्ही सांगता की सर असं असं आहे, मग ती वाचलेल्या विद्यार्थ्यांना विचारा की खरंच त्या विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे का, किंवा ज्यांनी बॅच केलेल्या आहे त्या विद्यार्थ्यांना विचारा. आणि जर तुम्हाला खरंच या बॅचचा फायदा झाला असेल तर निश्चित तुम्ही combine गट क साठी बघा, आता जर ज्या पोरांना कमी स्कोर आहे, उगाच कमी स्कोर असताना माझा कमी आहे सर, मग ते रडत बसण्यापेक्षा माझं स्पष्ट मत आहे की चार मे तुमच्या हातात आहे, तर चार मेच्या परीक्षेला तुटून पडा. मग त्यासाठी मग जीएस साठी ही आपली चौथ्या नंबरची रिव्हिजन जी बॅच आहे ती बिंदास्त करा, मोकळ्यापणाने करा, त्याचा फायदा निश्चित होतो मित्रांनो, त्याच्या पलीकडे तुम्हाला जाणार नाही.
आणि त्या ठिकाणी मी सांगतोय, ज्या ठिकाणी मी क्वेश्चन येतो असं सांगितलेलं आहे त्या ठिकाणी मात्र जास्त फोकस करायचं. आलं लक्षात? म्हणून या COMBINE BOOK आणि दुसरं काही वाचायचं नाही, ते रिव्हिजन बॅच बघायची, COMBINE BOOK करायचं, किंवा एक्स्ट्रा ॲडिशनल करायचे असतील तर इकॉनॉमिक्ससाठी वगैरे पब्लिक फायनान्स टॅक्सेशन असेल किंवा गव्हर्नमेंट स्कीम असतील, इथं मात्र तुम्ही आपलं इकॉनॉमिक्सच्या जे काही क्लास नोट्स आहेत तिथं ते यूज करू शकता. आता मी बरेच तुम्हाला आर्टिकल पण सांगितले होते बघा, काय एका याच्यामध्ये मी आर्टिकल दिलेले आहेत, एकाच पेजमध्ये आर्टिकल दिलेले आहेत. जेवढे आर्टिकलवरले प्रश्न आहेत मित्रांनो, राज्यसभा असो कुठलीही परीक्षा असो, त्या एका पेजच्या बाहेर आजपर्यंत प्रश्न गेला नाही. आलं का लक्षात? तुम्ही कुठलाही पेपर काढून बघा, मी म्हणतोय म्हणून नाही, अरे या मागच्या दहा पंधरा वर्षाचं <clears throat> जेवढं काही अनुभव आहे या क्षेत्रातलं, त्या अनुभवाच्या जोरावर ह्या सगळ्या गोष्टी सांगत असतो. म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की ही COMBINE BOOK REVISION BATCH जी चौथ्या नंबरची आहे, बिंदास मित्रांनो तुम्ही घेऊ शकता आणि तुमचा वेळ जो आहे जी एसचा कमी होईल, बल्की पुस्तकं वाचून रिव्हिजन होणार नाही. तर चार मे दोन हजार पंचवीस रोजी जी COMBINE गट क आहे त्यासाठी ही बुक रिव्हिजन बॅच आणि COMBINE BOOK एवढ्यावरच जास्तीत जास्त रिव्हिजन केलात, मॅक्झिमम रिव्हिजन केलात तर काय होतं रे, रिव्हिजन केलात तर काय होईल, कन्फ्युजन होणार नाही. आणि सोबत या बॅचमध्ये ॲडिशनल मी काय देणार आहे ते सांगतो की ॲडिशनल तुम्हाला काय मिळतील, <clears throat> चार पेपर या बॅचमध्ये घेतले जातील तुम्हाला. ओके, पूर्वीचे अकरा पेपर आपण घेतलेले आहेत, ते अकरा पेपरही तुम्हाला उपलब्ध होतील आणि ॲडिशनल चार पेपर म्हणजे अकरा आणि चार किती झाले, पंधरा पेपर तुम्हाला मिळतील, जे की शंभर जे काय काही टॉपिक वाईज आहेत आणि काही कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट आहेत. आणि त्यानंतर जे तुमचा पाच सॉरी <clears throat> February दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जे गट बचा पेपर झालेला आहे ते स्वतः मी या बॅचमध्ये एक्स्ट्रा एक्सप्लेन करून घेईल. आणि काही रेकॉर्डेड सगळे तुम्हाला उपलब्ध लवकरात लवकर आपण पस्तीस दिवसामध्ये ही बॅच संपवलेली आहे मित्रांनो. तुम्हाला तीस दिवसच का रे, तीसच दिवसामध्ये हे बॅच संपते. तुम्ही जर व्यवस्थित कव्हर केलात तर तीसच दिवस, आणि तीस दिवसात तुम्ही कव्हर केलात तुम्हाला बॅच चार मे पर्यंत राहील, पण लेक्चर तुमचे तीस दिवसामध्ये तुम्ही बघून पूर्ण करू शकता. म्हणजे याचा अर्थ काय, अजूनही तुम्हाला दोन रिव्हिजन तर इझिली होतील. म्हणून एवढ्या सगळ्या गोष्टी मिळतील. आणि सोबत मी तुम्हाला या बॅचमध्ये स्वतः जे काय लेक्चर झाल्यानंतर काय लाईव्ह येईल आणि <clears throat> जर कोणाला काय अडचणी असतील, डाऊट असतील तर त्या बॅचमध्ये बिंदास विचारू शकता. अशी ही बुक रिव्हिजन बॅच आहे आणि विचार कुठलाही करू नका. आणि जर समजा आपली ही जर एक तुम्हाला माहित आहे एक जर एक परीक्षा गेली तर तुम्हाला माहिती आहे नऊ फेब्रुवारीची परीक्षा, तीस एप्रिलची परीक्षा झाली, त्याची जॉईनिंग आता <clears throat> मला वाटते आता रिझल्ट लागला, बरोबर, एवढे दिवस लागलेले आहेत. म्हणून मित्रांनो तुम्ही <clears throat> साध्यामध्ये घेऊ नका. चार मे तुम्हाला मार्क कमी असतील, ज्या विद्यार्थ्याला चांगले मार्क आहेत बिनधास्त मेन्सचा अभ्यास करा, पण ज्या विद्यार्थ्याला मार्क कमी आहेत, जास्त आहेत त्यांनी करू द्या मेन्स, पण ज्याला कमी आहेत त्या विद्यार्थ्यांनी सरळ सरळ गट क कडं वळावं. आणि किती जागा आहे सर, हजारच आहेत सर, बाराशेच आहेत सर, एवढ्याच जागा आहेत, जागांचा विचार करू नका.
सात हजार जागा होत्या, जर त्यामध्ये मग <clears throat> सगळीच पास झाली का हो? नाही ना. आपला कुठंतरी कमी पडलोय म्हणून आपण त्या ठिकाणी आपलं <clears throat> काय आपण पास झालेलो नाहीत. म्हणून जर आत्ता जर आपण पुन्हा संधी सोडली आणि ज्याला खरंच मार्क वाटतं की येऊ शकते त्यांनी प्रीचा आणि मेन्सचा दोन्ही एकत्र अभ्यास करा वाटलंच तर, ओके. पण ही बॅच ज्यांनी चार मेला टार्गेट करतात त्यांनी मात्र ही बॅच हमखास करावी असं मी तुम्हाला सांगेल. आणि काही अडचणी असतील तर आपल्या <clears throat> अकॅडमीच्या किंवा तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल किंवा कुणाला त्याबद्दल काही अडचणी असतील तर nine zero triple one nine triple four थ्रीवर call करून तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद मित्रांनो.